कोल्हापूर शहरानजीक असणाऱ्या गर्दीच्या बालिंगा परिसरात गुप्तपणे सुरू असलेल्या गर्भलिंग तपासणीच्या अवैध रॅकेटचा पर्दाफाश जिल्हा परिषद आरोग्य विभाग आणि करवीर पोलिसांनी संयुक्त कारवाईत केला आहे. या ठिकाणी टाकलेल्या अचानक छाप्यात दिगंबर मारुती किल्लेदार, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार टिटवे, तालुका राधानगरी यास अटक करण्यात आली आहे. गर्भलिंग तपासणीसाठी वापरले जाणारे पोर्टेबल अल्ट्रासाऊंड मशीन, गर्भपातासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांच्या गोळ्या तसेच विविध रिपोर्ट्स तयार करण्यासाठीचे कागदपत्र साहित्य जप्त करण्यात आलं आहे. गर्भलिंग तपासणीबाबत मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोग्य विभागाच्या पथकानं करवीर पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई उशिरा सायंकाळी केली. छाप्यात गर्भलिंग तपासणी करणाऱ्या पथकातील संबंधितांना ताब्यात घेण्यात आलं असून त्याच्याकडून प्राथमिक चौकशी सुरू आहे. घटनास्थळावरून जप्त करण्यात आलेल्या सामग्रीचा पंचनामा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर करवीर पोलीस स्थानकात रात्री उशिरापर्यंत फिर्याद नोंदवून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. गुन्ह्यात कोणाकोणाचा सहभाग आहे याविषयीची सविस्तर चौकशी करण्यात येत आहे. ही कारवाई उघडकीस आल्यानंतर वैद्यकीय आणि प्रशासकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. लिंगनिदान प्रतिबंधक कायद्यान्वये P C P N D T act गर्भलिंग तपासणी करणं कायद्यानं दंडनीय गुन्हा असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर सरकारनं कठोर भूमिका घेतली आहे. बालिंगासारख्या उपनगरी भागात अशा प्रकारची अवैध गर्भलिंग तपासणी सुरू असल्याचं उघड झाल्यानं समाजात देखील चिंतेचं वातावरण असून प्रशासन आणि वैद्यकीय क्षेत्रात मोठी खळबळ माजली आहे. याचा गुन्हा नोंदणीचं काम करवीर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत सुरू होतं.